राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यावरील खालच्या भाषेत टिप्पणी केल्याप्रकरणी सुनील उभे यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने पैठण पोलिसांना निवेदन. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की फेसबुकवर राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबाबत अश्लील भाषेत टिप्पणी करून समाजाच्या भावना दुखावल्या, याबाबत सुनील गोपाळराव उभे यांच्याविरुद्ध चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा. अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी सुनील गोपाळराव उभे यांनी त्याच्या वैयक्तिक फेसबुक प्रोफाईलवरून राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबाबत अत्यंत अश्लील, अपमानकारक आणि खालच्या स्तराची टिप्पणी केली. या विधानामुळे फक्त होळकर कुटुंबीय नव्हे तर राजमाता अहिल्यादेवींचे कार्य व आदर्श मानणाऱ्या समस्त जनतेच्या भावना तीव्ररित्या दुखावल्या गेल्यात. हे कृत्य अत्यंत निषेधार्ह आहे व समाजात तणाव निर्माण करणार आहे. तरी सदर प्रकरणाची चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा. भविष्यात असे कृत्य कोणीही करणार नाही यासाठी कठोर कारवाई करण्यात यावी व आपण या तक्रारीची कायदेशीर कारवाई करण्यात यावी व मागणीचे निवेदन पैठण पोलीस ठाण्याचे निरीक्षक महादेव गोमारे यांना दिलंय. निवेदनावर राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश दिलवाले, महात्मा फुले समता परिषद तालुका अध्यक्ष देविदास सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर ताकपिरे, संतोष सोनवणे, तालुका कार्याध्यक्ष कृष्णा जाधव, तालुका उपाध्यक्ष एकनाथ वीर, तालुका उपाध्यक्ष सोमनाथ अवधूत, तालुका उपाध्यक्ष सचिन जाधव, तालुका संघटक गणेश वीर, सर्कल प्रमुख पिंपळवाडी भाऊसाहेब वीर, सुभाष नवले यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.